हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी nagpanchamispecial मऊ लुसलुशीत चविष्ट असे पुरणाचे दिंड कसे बनवायचे ते दाखवणार आहे. यालाच आमच्याकडे कानोलेसुद्धा बोललं जातं. अतिशय पौष्टिक अशी रेसिपी असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. एक वाटी चणा डाळ स्वच्छ धुवून चार ते पाच तास भिजत घातलेली होती. यामध्ये प्रत्येकी चिमूटभर हळद आणि मीठ घालायचं, पाव चमचा तेल घालायचं आणि कुकरला मऊसूत शिजवून घ्यायचे आहे. डाळ आपली एकदम मऊसूत अशी शिजलेली आहे. आता ही चांगली निथळून घेतल्यानंतर या चाळणीचाच वापर करून अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे आहे. जास्तीत जास्त बारीक छिद्राची चाळणी घ्यायची आहे किंवा छो थोडंसं पुरण तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता. ही पुरण बनवण्याची अगदी साधी सोपी पद्धत आहे. आता कढईमध्ये मी एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे. कढईला सगळ्या बाजूने तूप व्यवस्थित लावून घ्यायचं आणि त्यामध्ये एका वाटीला एक वाटी गूळ घालून घ्यायचा. एक वाटी डाळीला एक वाटी गूळ असं प्रमाण घ्यायचं. मध्यम आचेवर एकसारखं पुरण हलवत राहायचं, तळाला अजिबात लागू द्यायचं नाही. अशा पद्धतीने एकदम झटपट पुरण होतं आणि नवीन बनवणाऱ्यांसाठी सुद्धा खूप सोपं असतं. पुरणपोळी किंवा आजचे कानोले चविष्ट होण्यासाठी एक मसाला यामध्ये घालायचा आहे. यामध्ये सुंठ, वेलची, बडीशेप आणि जायफळाचा छोटासा तुकडा, एक चमचा साखर घालून मी एकदम बारीक पावडर करून घेतलेली आहे. यामुळे खूप छान चव तर येतेच, परंतु पचायलासुद्धा खूप सोपं पडतं. आपलं पुरण व्यवस्थित झालं की नाही हे पाहण्यासाठी त्यामध्ये असा झारा उभा करून बघायचा. झारा जर व्यवस्थित सरळ उभा राहिला तर समजायचं आपलं पुरण झालेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून गार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पुरण अजिबात हाताला चिटकत नाही, व्यवस्थित गोळी होत आहे. आता यातलं पुरण मी अर्ध काढून घेतलेलं आहे आणि या अर्ध्या पुरणामध्ये मी अर्धी वाटी खोबरं किसून आणि त्यामध्ये काजू बदामाचे बारीक तुकडे करून थोड्याशा तुपावर भाजून घेतलेलं आहे. यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, आपले दिंड किंवा कानोले खूपच चविष्ट होणार आहे. नेहमीच्याच चपातीसाठीच्या पिठाच्या एकसारख्या आकाराच्या लाट्या करून घेतलेल्या आहेत. याच्या एकसारख्याच आकाराच्या पातळ पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. म्हणजे चपाती जशी लाटतो अगदी तशाच पद्धतीने या लाटून घ्यायच्या आहेत. आमच्याकडे पुरणपोळ्यासुद्धा बनल्या जातात, सोबत भात, आमटी, कांदा भजी आणि कुरडई. परंतु दिंड किंवा हे कानोले खास वारुळाची पूजा करताना नागोबाच्या नैवेद्यासाठी नेले जातात.
आणि आम्ही ते अकरा करायचो, म्हणजे मी लहानपणापासून बघत आलेली आहे. आणि नागोबाला पाच नैवेद्य घेऊन जायचे हे कानोल्यांचे आणि बाकी आम्ही प्रसाद म्हणून खायचो. इथे आपल्या लाट्या लाटून झालेल्या आहेत. जेवढ्या आकाराचा पिठाचा गोळा तेवढ्याच आकाराचा पुरणाचा गोळा घ्यायचा, बरोबर मध्यभागी ठेवून प्रेस करायचा आणि अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे आणि पुन्हा वरतून थोडा दाब द्यायचा आहे, म्हणजे घडी सुटत नाही. यामध्ये सुंठ, बडीशेप, वेलची, जायफळ घातल्यामुळे खूपच छान लागतात आणि मी अजून यामध्ये खोबरं, काजू, बदाम घातलेले आहे, त्यामुळे अजूनच छान लागणार आहे. ओलं खोबरं घातलं तर अजून चव वाढणार. हे तुपासोबत, खिरीसोबत किंवा उकडलेले गरमागरम तसेचसुद्धा छान लागतात. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा आणि लहान मुलांना तर तुम्ही नक्कीच हे खाऊ घाला, कारण ते खूपच पौष्टिक आहे आणि मुलं आवडीने खातील. म्हणजे एक स्नॅक्स म्हणून सुद्धा तुम्ही हे आवडीने खाऊ शकता. काही भागामध्ये नागपंचमीच्या दिवशी भाजलेलं तळलेलं खात नाही, वाफवून किंवा उकडलेलं खाल्लं जातं. माझ्या आईकडे सुद्धा सर्व देवांना पुरणपोळीचा नैवेद्य, मात्र वारुळाला जाताना नागोबाची पूजा करताना उकडलेले कानोलेच घेऊन जायचे. आता इथे आपले कानोले बनवून झालेले आहेत आणि हे दिंड वाफवण्यासाठी मी एका बाजूला पाणीसुद्धा उकळत ठेवलेलं आहे. सगळे दिंड किंवा कानोले बनवून झालेले आहेत आणि ह्या चाळणीला आता तूप लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूने व्यवस्थित तूप लावून घ्यायचं, म्हणजे कानोले तळाला चिटकत नाही आणि अगदी अलगद निघतात. आता थोडासा गॅप ठेवून हे कानोले व्यवस्थित लावून घ्यायचे आहे चाळणीमध्ये आणि वरतून पुन्हा आपल्याला यावर तुपाचा हात लावायचा, म्हणजे बाकीचे कानोलेसुद्धा उरलेले यावर जरी ठेवले तरी ते चिटकणार नाहीत, व्यवस्थित निघतील. आता इथे सर्व कानोल्यांना आपलं तूप लावून झालेले आहे आणि तूप लावल्यामुळे काय होतं, चवसुद्धा अजून वाढते. आता हे दिंड किंवा कानोले वाफवण्यासाठी पंधरा ते वीस मिनिट द्यायचे आहेत. आता हे थोडंसं पीठ आहे, याला तेल लावून चांगलं मळून घ्यायचं. आपण दोन ते तीन पुरणपोळ्यासुद्धा बनवून घेणार आहोत. पीठ चांगलं मळून घ्यायचं. मी काही पुरणपोळीसाठी वेगळं पीठ मळलेलं नव्हतं, चपातीचंच पीठ मळून ठेवलेलं होतं आणि ते जास्त भिजल्यामुळे थोडं पातळसुद्धा झालं होतं. त्यामुळे मी दोन पारीच्या पुरणपोळ्या बनवणार आहेत. खूप सोपं आहे बनवायला आणि जास्तीत जास्त पुरणसुद्धा यामध्ये वापरता येतं. मी ते दोन पा पाऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये भरपूर असं पुरणाचा गोळा ठेवलेला आहे. अशा पद्धतीने कडा प्रेस करून घ्यायचा आहे आणि पिठाच्या हाताने थोडासा अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे कडेपर्यंत पुरण जातं. आणि पीठ लावून लाटण्याने अलगद लाटायचं आहे.
दोन पाऱ्या लाटल्या की पुरण अजिबात बाहेर येत नाही, व्यवस्थित लाटलं जातं. आणि तुम्ही जर नवीनच पुरणपोळी बनवत असाल तर नक्की अशा पद्धतीने बनवून बघा, अजिबात तुमची पुरणपोळी फुटणार नाही आणि व्यवस्थित होईल. इथे आपली पुरणपोळी व्यवस्थित लाटून झालेली आहे. अगोदर तवा व्यवस्थित तापवून घ्यायचा आणि नंतर गॅस कमी करायचा आहे. पुरणपोळीची एक बाजू थोडीशी भाजली की लगेचच उलटून घ्यायची आणि थोडीशी फुगायला लागली की तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि एकदम खमंग चांगला गुलाबी रंग येईपर्यंत व्यवस्थित भाजायचे आहे. काही काहींना डाग पडलेली पुरणपोळी आवडत नाही, परंतु अशी पुरणपोळी खायला खूप खमंग चवदार लागते, त्या त्यामुळे मी अशीच भाजत असते. आपले कानोले किंवा दिंडसुद्धा खूप छान वाफवले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता वाफ कमी झाली की थोडेसे कोमट झाले की आपल्याला या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. खूप छान दिंड वाफवले गेलेले आहेत आणि एकदम मऊ लुसलुशीत झालेत. आता मी यातलं एक तुम्हाला तोडून दाखवणार आहे सुरीच्या साह्याने. आणि हे दिंड तुपासोबत, खिरीसोबत किंवा तुम्ही दुधात बुडूनसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. किंवा हे गरमागरम दिंड असेचसुद्धा खायला छान लागतात. एक वाटी डाळीमध्ये अकरा दिंड किंवा कानोले आणि तीन पुरणपोळ्या झालेल्या. मी थोडीशी आमटीसुद्धा बनवून घेतलेली आहे आणि खूप छान झाली. आजची nagpanchamispecialpurnachedind आणि पुरणपोळी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.